समोरून चड्डी पकडलेले मानेनं. दोन कुस्त्या दोन पंच, शांतता आणि स्तब्धता.
कुस्ती निवेदक यांच्यासाठी कदम यांच्याकडून 200 रुपये.
डोळे डोळे कान उघडे ठेवा आणि तोंड तेवढी बंद ठेवा. आता कुस्त्या पाहायला आलात, कुस्त्याचा आनंद घ्या. एक चाक लावण्याचा प्रयत्न मानेचा हुकलेला आहे. अस्सल कुस्त्या चालू आहे दोन्हीही लहान गटातल्या. पलीकडे शितोळे लढतोय, बक्षी विरुद्ध शितोळे अशी कुस्ती चालू आहे. इकडे मानेनं कब्जा घेतलेला आहे आणि बालाजी शेंडगे वाटलूचा आखाड्यावरती आला. माननीय श्री बापूसाहेब वाबळे व माननीय श्री गोरख तात्या कदम यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती निवेदनासाठी माझ्यासाठी दोघांकडून 200-200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, मी आपला मनापासून आभारी आहे. बालाजी शेंडगे आखाड्यावरती आला, त्याचा प्रतिस्पर्धी किरण राणे आलाय का? शिवराम दादा तालीम पुणे. सोमा पाटील लढणार आहे त्याच्या जागेवरती. दोन्ही पैलवान आतमध्ये चला. ही कुस्ती इनाम रुपये 11,000 रुपये इनामासाठी माननीय श्री सोमनाथ सुभाष कदम व माननीय श्री महादेव सूर्यवंशी मेंबर यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. त्यांना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानामध्ये यायचं आहे. ही कुस्ती लावून घ्या की. दादा शेंडगे बारामती विरुद्ध राजवर्धन ढोणे भांबोरा. 29-30 कुस्त्या आणि बाकी आहेत, नोंद घ्या. राजवर्धन वाबळे आलाय का? पवन पडळकर बारामती, कुणाल पवार आणि हो एक चाक लावण्याचा प्रयत्न पुन्हा हुकलेला आहे. टाळ्या तरी करा की जरा, चांगल्याचं कौतुक करा. मगाच मी सांगितलं, अस्सल माल आता आखाड्यावरती आलेला आहे लहान गटात. आणि हो बाहेरली ऍडव्होकेट प्रशांत राजपुरे पैलवान तिथं पंच म्हणून सतर्क आहे. वकील साहेब सज्जन लबाड म्हणतो बर का मी वकिलांना. सज्जन लबाड म्हणजे वकील. कशा अर्थानं समाजातील एखाद्या वंचित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी, सर्वसामान्याला न्याय मिळवून देण्यासाठी लबाड बोलणारा वकील म्हणजे सज्जन लबाड. हो.
आकडी आकडी लावण्याचा प्रयत्न, तोही हुकलेला आहे. पलीकडे भांबोराकर आक्रमक झालेला आहे. तिकडे शितोळे पैलवान कब्जा घेतलेला आहे. महेश शितोळे यांचा चिरंजीव. इकडे बालाजी आलेला आहे, त्याचा प्रतिस्पर्धी आलेला आहे. माननीय श्री सोमनाथ सुभाष कदम व महादेव सूर्यवंशी मेंबर यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामाची कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे. अवघाची रंग एक झाला. घुटना लावण्याचा प्रयत्न चालू आहे.
रवी सवाने 100 रुपये, मारुती शिरसट 100 रुपये, अशोक वाबळे 100 रुपये.
हो हो हो. बॅरिगेटच्या आत बसणारे विनंती आपल्याला. राजवर्धन वाबळेची कुस्ती चालू झाली. छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे, महाराज चॅम्पियन गोपाळ वाबळे वत्ताचा पट्टा.